मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले, त्यानंतर नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी देखील झाला. जसे नवे मुख्यमंत्री त्यांच्या खुर्चीवर बसलेच आणि त्यांनी त्यांचा कारभार जो आहे तो सुरू करायचा अवकाश या राज्यात काही उलथापालथी व्हायला सुरुवात झाली. महाराष्ट्र हे एक पुरोगामी राज्य म्हणून आजवर ओळखलं जात होतं. शिवशाहू फुले आंबेडकर, खरं तर त्यात शिव मी जोडलाय, तो नंतर जोडला गेलेला आहे, पण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून तो पुरोगामी महाराष्ट्र असा समज काही विचारवंतांचा आहे आणि त्याच विचारांवर त्यांचे जंतवळ वळत असतात. तर तो एक वेगळा भाग आहे. पण त्या मंडळींनी ज्या पद्धतीनं या राज्यात shivsena भाजपा युतीचं जे सरकार जे 1995ला आलं, 2014ला आलं, त्यानंतर 2019ला येता येता थोडक्यात बचावलं आणि आता 2024ला अगदी घासून पुसून नव्हे तर ठासून आलेलं आहे. आणि ह्या परिस्थितीत पुन्हा त्या सरकारच्या मागे लागणं, ते सरकार अस्थिर करणं, डळमळीत करणं यासाठी कारस्थानं सुरू झाली. त्यातलं पहिलं आणि एक ज्वलंत असं उदाहरण म्हणजे beed जिल्ह्यातल्या मस्साजोगमधल्या मराठा समाजातल्या एका सरपंचाची झालेली हत्या. आता ही सरपंचाची हत्या झाली, त्यामागची कारणं नेमकी काय हे तिथले पोलीस प्रशासन जे आहे ते शोधत आहेतच, पण अनेकांनी या सगळ्या हत्येमागे एक जातीय राजकारण किंवा राजकारण सोडून द्या, त्यातलं फक्त कारण जात हेच कारण आहे असा जो काही घोषा लावला आहे आणि त्यातून पुन्हा एकदा या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेल्या ब्राह्मण मुख्यमंत्र्याला devendra fadnavis आंना टार्गेट करण्याचे प्रयत्न सुरू झाले. अर्थात अशा ठिकाणी मराठा समाजाचे स्वयंघोषित नेते जे गेल्या काही महिन्यात उदयाला आलेले आहेत ते manoj jarange पाटील पोचणार नाहीत असं कसं होईल? ते पोचले. अर्थात या सरपंचांच्या हत्येनंतर, खरं तर हे सरपंच नाही आहेत, त्यांची पत्नी सरपंच आहे आणि त्या सरपंच पत्नीचे पती मागे सरपंच होते, माजी सरपंच आहेत ते. यांचा जो या भागातला प्रभाव, दबदबा याचा सगळा विचार केला असता यांची हत्या नेमकी कोणत्या कारणाने झाली हा शोध पोलीस प्रशासन घेणार आहे असं मी मगाशी म्हणालो. पोलिसांनी याच्या मागची खरी कारणं शोधायला सुरुवात केलेली आहे.
beed जिल्ह्यातल्या या मस्साजोग परिसरात पवनचक्क्यांचं फार मोठं एक अर्थकारण आहे आणि त्यांची जी कंत्राटं निघतात, सरकारी कंत्राटं म्हणा, खाजगी कंत्राटं म्हणा, ती मिळवण्यासाठी एक प्रकारची स्पर्धा असते. त्या स्पर्धेतून झालेल्या बाचाबाची, त्यातून झालेला वाद, तो संघर्ष, त्यातून या सरपंचांना झालेली मारहाण हे देखील या हत्येमागचं कारण असू शकतं. हा पूर्णतः राजकीय वैमनस्य, जातीय वैमनस्य की व्यावसायिक वैमनस्य अशा तीन त्रिकोणाने वेढलेला हा प्रसंग आहे, ही घटना आहे. हा खून नेमका कोणत्या कारणांमुळे झाला आहे याचा शोध जसे पोलीस घेत आहेत तसेच स्थानिक पत्रकार देखील घेत आहेत आणि त्यांच्याकडूनची माहिती, जे काही इनपुट्स मला मिळाले आहेत, तर यामागे कुठलंही जातीय राजकारण सध्या तरी दिसत नाही. दोन गटातल्या व्यावसायिक वैमनस्यातून मी जे पवनचक्कीचा उल्लेख केला, त्या पवनचक्कीच्या कंत्राट मिळवण्यासाठी जो काही आर्थिक व्यवहार होतो आणि तो आर्थिक व्यवहार बऱ्यापैकी मोठा आहे, चांगला मोठ्या रकमेचा हा व्यवहार होत असतो, त्यामुळं त्यावर सगळ्यांची नजर असते, सगळ्यांना तो आपल्याला मिळावा असं वाटत असतं आणि मग त्यातून जर व्यावसायिक वैमनस्य निर्माण झालं, स्पर्धा निर्माण झाली तर त्यातून अशा हत्या होत असतात. ही पहिली हत्या नाही आहे. पण त्याला जातीय रंग देण्याचा जो कार्यक्रम सुरू झाला आहे त्यामागचं कारण एकच की महाराष्ट्रात पुन्हा एकदा shivsena भाजपा युतीचं सरकार आलेलं आहे आणि या सरकारचे यावेळेस जे म्होरके आहेत किंवा सरकार चालवणारे सुकाणू ज्यांच्या हातात आहे ते ब्राह्मण कुटुंबातले देवेंद्र गंगाधर पंत फडणवीस आहेत. आता देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे नाव किती लोकांच्या डोक्यात शिरलेलं आहे, किती लोकांना ते रात्री स्वस्थ झोपू देत नाही, किती लोकांच्या स्वप्नात ते येतात आणि त्यांना गदगदा हलवून उठवतात. त्यामुळं हा जो काही ब्राह्मण मुख्यमंत्री आला आहे त्याला पुन्हा एकदा अस्थिर करायचं, त्याला पुन्हा एकदा खाली खेचायचं, याची ही नांदी सुरू झाली आहे. आणि ती सुरू झाली आहे जरांगेंचं जे कार्यक्षेत्र आहे beed, जालना, मराठवाडा तिथून. आता यातून काय अर्थ लावायचे ते लावू शकता मित्र तुम्ही. हे नेमकं राजकारण आहे, ह्या व्यावसायिक वाद आहे, या सगळ्या गोष्टींवर काहीच दिवसात पडदा पडेल. पण ज्या पद्धतीनं नव्या सरकारचं स्वागत करायला हे जातीयवादी तयार झालेले आहेत, जे सरकार आलं जातीयवाद सुरू झाला आणि पुढची 5 वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेसमोर काय वाढून ठेवलं आहे याची ही नांदी होती असं किमान मला तरी वाटतंय.
पुढे काय होईल, कायदा सुव्यवस्था आणि जे गृह खात्याच्या अधीन असलेलं जे पोलीस प्रशासन आहे ते या सगळ्या जातीय बांडगुळांना कसं ठेचून काढतंय हे मात्र पाहण्यासारखं असेल. महाराष्ट्रात जर शांतता नांदावी आणि कायदा सुव्यवस्थेचं राज्य पुढच्या 5 वर्षात सोयीचं राजकारण करत राहावं, ज्यातून महाराष्ट्र संपन्नतेकडे जावा, विकास या राज्याचा व्हावा असं वाटत असेल तर किमान ज्यांना सदसद्विवेकबुद्धी आहे त्यांनी तरी या अशा जातीयवादी लोकांच्या नादी लागू नये, एवढंच मला वाटतं. मी तुर्तास इथेच थांबतो, पण यावर तुमचं मत काय हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.